हाय फ्रेंड्स, तर आज ना आपण बघणार आहोत केस वाढीसाठी आपण काय खाऊ शकतो, काय खाल्ल्यानंतर आपले केस छान असे वाढणार आहेत. केस गळायला लागतात ना, तर त्यावेळी आपण काय करतो, बरेच वेगवेगळे शॅम्पूज ट्राय करतो किंवा हेअर मास्क आपण लावतो आणि काही वेगवेगळे तेलसुद्धा ट्राय करतो, बरंच काय काय ट्राय करतो आपण आणि केस गळायचे स्टॉप होतात, कमी होतात, पण ते हंड्रेड पर्सेंट कमी होत नाही. म्हणजे पूर्णपणे ते केस गळती जी आहे ती पूर्णपणे स्टॉप होत नाही, थोडे थोडे गळतच राहतात. आणि काय होतं की केस खूप पातळ होतात, ते आपले केस गळायला स्टार्ट झाले ना की केस पातळ पण खूप होतात. तर आपण ना काय खातो, आपलं डाएट कसं आहे, ह्याच्यावर पण आपले हेअर फॉलचा हा प्रॉब्लेम आहे ना डिपेंडेंट असतो. जर तुमचं डाएट चांगलं असेल, तुम्ही खूप छान पौष्टिक खात असाल तर आपल्या केसांना जास्त चांगलं न्यूट्रिशन मिळतं. पण जर तुमचं डाएटच चांगलं नसेल, तुम्ही काय खात असाल, जर कितीही बाहेरून कितीही मास्क लावा किंवा कितीही तेल लावा, पण जर तुमचं खाणं चांगलं नसेल ना, पौष्टिक नसेल, तर मग आपले केस हे गळतच राहतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही काय खाऊ शकतात किंवा काय खायला पाहिजे ज्याच्याने तुमचे हेअर फॉल्स जे होतं आहे ते कमी होईल आणि हेअर ग्रोथ चांगली होईल. तर माझ्या या Smarty Home या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावरसुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर फर्स्ट आहे बदाम. बदाममध्ये विटॅमिन ई असतं जे तुमच्या केसांच्या वाढीसाठी महत्त्वाचं असतं आणि विटॅमिन बी पण मिळतं, झिंक असतं, फॅटी ॲसिड असतं. जो हेअर लॉस होतो ना तुम्हाला, तो ह्या बदामाने कमी होईल. त्यामुळे बदाम खात जा. बदाम नाही तर तुम्हाला माहिती आहे बदामाच्या ॲड्स पण येतात, बदामाच्या तेलाच्या ॲड्स तुम्ही बघितल्या असतील. तर बदामाचं तेल तुमच्याकडे असेल तेही तुम्ही लावू शकता, त्याच्यानेही हेअर ग्रोथ होते. पण बदाम खाऊन तुम्हाला जास्त फायदा पडेल, त्यामुळे बदाम खात जा केस वाढीसाठी. आणि त्यानंतर वॉलनट आहे, तर हे अक्रोड पण तुम्ही खाऊ शकता. तुम्ही भिजत घाला रात्री आणि नेक्स्ट डे मॉर्निंगमध्ये तुम्ही अक्रोड हे खाऊ शकतात भिजत घातलेलं, किंवा तसंच तुम्ही न भिजत घालतासुद्धा खाऊ शकतात. तर अक्रोडमध्ये काय असतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, तर हे पण आपल्या केसांसाठी चांगलं असतं, हेअर ग्रोसाठी चांगलं असतं. तर तुम्हाला बदाम खायला जमत असेल तर तुम्ही अक्रोड खाऊ शकतात. अक्रोडनीसुद्धा तुमचे केस जे गळत आहेत ते स्टॉप होतील आणि अक्रोडनी पण तुमच्या केसांना खूप छान असं न्यूट्रिशन मिळेल, हेल्दी राहतील केस. तर असं अक्रोड पण चांगलं आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही बदाम आणि अक्रोड खा. बाकी ड्रायफ्रूट्स पण तुम्ही खाऊ शकता, पण बदाम आणि अक्रोडनी जास्त फायदा होतो. त्यानंतर तुम्ही सनफ्लावर सीड्स पण खाऊ शकतात. आता हे सनफ्लावर सीड्स असेच तुम्ही थोडेसे रोस्ट करू शकतात, थोडेसे भाजून घ्या आणि मग ते खा. तर असे हे सनफ्लावर सीड्समध्ये पण ना विटॅमिन ई असतं, जे आपल्या केसांना पाहिजे असतं. तर या सनफ्लावर सीड्सनी पण तुमचे केस जे गळत असेल ना ते स्टॉप होतील आणि झिंक पण असतं या सनफ्लावर सीड्समध्ये. त्यानंतर फ्लॅक्स सीड्स आहे, जवस आहे. हे जवस पण आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं. ह्याच्यात पण विटॅमिन ई असतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहे जे केसांना आपल्या न्यूट्रिशन्स पोचवतं. तर असं हे जवस पण तुम्ही खाऊ शकतात. जवस. त्यानंतर नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही एग्स खाऊ शकतात, अंडी खाऊ शकतात. अंडीमध्ये पण कसं असतं, प्रोटीन असतं जे तुमच्या केसांना न्यूट्रिशन पोचवतं. हेअर लॉस होत असेल ना तर लॅक ऑफ प्रोटीननी पण ते हेअर लॉस होतं, म्हणून मग अंडी खा. एग्समध्ये ना झिंक असतं, सेलेनियम असतं आणि हे आपल्या केसांच्या हेअर ग्रोसाठी इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे जर हेअर लॉस असेल ना आणि अंडी खात असाल तर अंडी खात जा. त्यानंतर मच्छी वगैरे खात असाल तर मच्छी पण तुम्ही खाऊ शकता. त्याच्यात पण फिशमध्ये पण काय असतं, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं आणि प्रोटीन असतं जे आपल्या केसांना ग्रो व्हायला मदत करतं. त्यामुळे जर तुम्ही मच्छी वगैरे खात असाल तर मच्छी खात जा. मच्छीमध्ये ना तुम्ही बांगडा, रावस ह्या दोन मच्छी जास्त प्रेफर करा, कारण की ह्याच्यात जास्त न्यूट्रिएंट्स असतात जे तुमच्या हेअर लॉसला स्टॉप करतील आणि हेअर ग्रोथसाठी मदत करतील. फॅटी फिशमध्ये ना protein, vitamin D, vitamin B असतं जे जास्त प्रमोट करतं तुमच्या हेअर ग्रोसाठी आणि स्ट्रॉंग ठेवतं हेअर्सला आणि हेल्दी ठेवतं. नंतर पालक पण तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. पालकने पण तुमच्या केसांच्या मुळांना ना ऑक्सिजन मिळतं आणि पालकने पण हेअर लॉस तुमचं स्टॉप होईल.
गाजरमध्ये पण विटॅमिन ए असतं आणि गाजरने पण काय होतं, तुमचे हेअर्स आहे ना हेल्दी राहतात, तुमच्या स्काल्पला मॉइश्चराईज ठेवतं हे गाजर. त्यामुळे गाजर डेली तुम्ही सध्या तरी तुम्हाला खूप केस गळत असेल तर सध्या तरी डेली तुम्ही गाजर खात जा. तर असं गाजर खाऊन पण तुमचे हेअर लॉस कमी होतील आणि हेअर स्ट्रॉंग होतील. त्यानंतर लास्टला विटॅमिन सी आहे. जसं तुम्ही लिंबू, मोसंबी, संत्री हे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ॲड करा. लिंबू पाणी रोज नाही पिऊ शकत, पण तुम्ही मोसंबी किंवा संत्री डेली तरी खाऊ शकता. तर काही दिवस तरी तुम्ही हे सिट्रस फूड तुमच्या डाएटमध्ये ठेवा, म्हणजे मग तुमचे केस जे गळत असतील ते स्टॉप होतील आणि छान असे हेअर ग्रो होतील. तर सिट्रस फूड पण तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्की इन्क्लूड करा. केसांची वाढ होईल, खूप छान हेअर ग्रो होतील आणि हे नॅचरल फूड आहे, ते नक्कीच तुमच्या डाएटमध्ये ॲड करा आणि हेअर लॉस आजच स्टॉप करा. तर तर आजचा हा व्हिडिओ केस गळतीवर कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Chill then, bye.